त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मन प्रसन्न करणारा अभंग कानावर पडला की माणूस समाधानी होतो. अभंगामध्ये विठ्ठलाची स्तुती केली जाते. अभंगामुळे वारकरी संप्रदायात भक्ती वाढली. रोजच्या धकाधकीच्या जीवनात मनाला शांतपणे देण्यासाठी, मन प्रसन्न करण्यासाठी उद्या 22 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजता सुरभी लॉन्स, 80 फूट रोड, Sangli कुंडल बायपास रोड येथे सुप्रसिद्ध गायक राहुल देशपांडे यांचा अभंगवारी हा अभंग व भक्तिगीतांचा कार्यक्रम होणार असल्याने सबंध Vita व परिसरातील नागरिक या कार्यक्रमासाठी सज्ज झाले आहेत. अभंग व भक्तिगीतांमुळे मन शांत तर राहतेच, पण संपूर्ण शरीरात एक वेगळी अशी ऊर्जा निर्माण होते. राहुल देशपांडे हे शास्त्रशुद्ध गायक असून त्यांच्या कार्यक्रमांचे बुकिंगसुद्धा वर्षानुवर्ष मिळत नाही. पण विट्यातील ओंकार गणेश मंडळाने हा शास्त्रशुद्ध संगीत कार्यक्रम आयोजित करून विटेकर आणि परिसरातील नागरिकांसाठी एक पर्वणीच उपलब्ध करून दिली आहे. अतिशय बहारदार होणाऱ्या या कार्यक्रमासाठी बुकिंग सुविधाही उपलब्ध आहे. स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा व आपले बुकिंग आजच निश्चित करा. जयदेव बर्वे व सहकार्यांनी आयोजित केलेल्या अभंगवारीची मोठी चर्चा होत आहे.
नमस्कार, मी राहुल देशपांडे. मी येतो आहे Vita येथे 22 जानेवारी रात्री 8:30 वाजता ओमकार गणेश मंडळ आयोजित अभंगवारी घेऊन तुमच्या सगळ्यांची वाट बघतोय. नक्की या.
निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला तसा विटेवर, जसा प्रगटला तसा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा.